मी दिव्या सूरज मोहोळ तुम्हाला एक छान गोष्ट सांगणार आहे.
एका घनदाट जंगलात बनी नावाचा एक गोंडस पांढरा ससा राहायचा. बनीला एक मोठी इच्छा होती, इंद्रधनुष्याला जवळून स्पर्श करण्याची. एक दिवस जोरदार पाऊस पडून गेला आणि आभाळात एक सुंदर तेजस्वी इंद्रधनुष्य दिसले. बनी आनंदाने धावत सुटला, उड्या मारू लागला. त्याला वाटले की तो इंद्रधनुष्यापर्यंत पोहोचेल. धावता धावता तो एका मोठ्या फुलांच्या बागेत पोहोचला. इंद्रधनुष्याचा शेवट बरोबर तिथेच होता. बनीने पाहिले की इंद्रधनुष्याचे सगळे रंग बागेतील गुलाबी, पिवळ्या आणि निळ्या फुलांमध्ये उतरले आहेत. बनी खूप खुश झाला. त्याला समजले की सुंदर गोष्टी दूर नसतात, त्या आपल्या जवळच असतात. असेच मजेदार, हुशार आणि विचारांना चालना देणारे स्मार्ट स्टोरीज पाहण्यासाठी आत्ताच बालभवन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.